माणसांना मारलं जातंय, माणसांना मारलं जातंय. या बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसा ढवळ्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं.
वाल्मिक कराडला घेऊन पोलिसांची गाडी निघाली. 7 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर वाल्मिक कराडला नेलं जात असताना अचानक कोर्टाबाहेर बसलेल्या महिलांनी घोषणाबाजी सुरू केली. अचानक सुरू झालेल्या या घोषणाबाजीमुळे गोंधळ देखील उडाला.
काय कारण आहे बसायचं गाडीत? काय केलं आम्ही म्हणून गाडीत बसायचं? कशामुळे डिटेन करणार? कशामुळे डिटेन करणार? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये दिवसा ढवळ्या माणसांना मारलं जातंय, माणसांना मारलं जातंय. या बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसा ढवळ्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं, या मारेकऱ्यांचा निषेध. फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ट्रायल व्यवस्थित चाललं पाहिजे, प्रत्येक गोष्टीला ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, पारदर्शकता प्रत्येक गोष्टीत असली पाहिजे.
तुम्ही चला बरं तिकडून या.
आमच्या बरोबर महिला आहेत आमच्या बरोबर. आमची मागणी एकच आहे, ज्या पद्धतीने पब्लिक आउटक्राय झाला तरच टेबल ढकलू नका, लक्ष दिलं जातं. या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला माझी विनंती आहे, बीड जिल्ह्यामध्ये
चक्कर आली त्यांना.
आणि लॉ अँड ऑर्डर
चक्कर आली, चक्कर.
काय काय हातात घेतलंय? गृहमंत्र्यांनी यावं, बीड जिल्ह्यात गृहमंत्र्यांनी यावं. सगळं पब्लिक.
तर या महिलेचे नाव आहे हेमा पिंपळे. त्या वकील आहेत. ज्यावेळी वाल्मिक कराडला नेलं जात होतं त्यावेळी महिलांना घेऊन त्या तिथे आल्या. पोलिसांशी हुज्जतही त्यांनी घातली. अचानक घोषणाबाजी सुरू केली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. देवेंद्रजी, तुम्ही बीड जिल्ह्यात या आणि कायदा सुव्यवस्था सुधारा, असं म्हणत न्यायालयाबाहेरच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध त्यांनी महिलांना घेऊन व्यक्त केला. पोलिसांनी वेळीच परिस्थिती हाताळून त्या महिलांना ताब्यात घेतलं. मात्र या प्रकरणाची चांगलीच चर्चा झाली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.